नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्पेशल भाजी म्हणजेच रानभाजी वाघाटे. तर हे बघा, मला मस्त अशी वाघाटी मिळाली आहे, खूप सुंदर अशी वाघाटी आहे. काही छोटी मिळाली, काही मोठी मिळाली. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला, हे बघा, मी घेतले आहे वाघाटे, याची बनवूया आपण भाजी. तर हे बघा, मी एवढे वाघाटे घेतले आहे. त्यासाठी मी अर्ध वाटी तूर आणि एक वाटी कांदा घेतला आहे, 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. गॅस पेटवून घेऊया. मी घेतली आहे कढई, त्यात टाकूया आपण 1 ते 1.5 गडवा पाणी. हे बघा, पाणी टाकते आणि त्यावर ठेवली मी चाळणी. आणि ही वाघाटी आपल्याला अशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे 10 मिनटं. याची जी देठ आहे ती अशी तोडून घ्यायची. हे बघा, काही छोटी वाघाटी मिळाली मला, काही मोठी मिळाली. याचा वेल असतो वाघाट्याचा, ती पचायला फार छान असते. याची चव अशी थोडी तुरट व थोडी कडवट असते. तर चला, आपण हे ठेवलं आहे याच्यावर, यावर ठेवूया आपण झाकण व पुढील कृतीकडे वळूया. याला 10 मिनटं होऊ देऊया. हे बघा, आपली 10 मिनटं झाली आहे. आपण बघूया आपली वाघाटी शिजली का ते. बघा, छान असे मुरले, कलर पण चेंज झाला आहे. हो, शिजली आपली वाघाटी. तर चला आपण गॅस बंद करून देऊया व पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, हे घेतले आपण वाघाटे. याला मी घेतला आहे बत्ता, याला असं फोडून घ्यायचं. बघा, ही गरम आहेत. हे बघा, यात किती बिया असतात बघा. या प्रकारे आपण सर्व वाघाटे फोडून घेऊया आणि हे बी पूर्ण यातलं काढायचं आहे आपल्याला. बघा, हे खूप बियाणे भरलेले असते वाघाटे. हे मोठं असून छान असं नरम आहे. आणि ही बघा, ही छोटी असून यात बी भरपूर आहे आणि ती बी पूर्ण काळी झाली आहे. याचा आपल्याला वरचा वरचा भाग काढायचा आहे. हे बघा, हे असं काढून टाकायचं बी आणि असे आपल्याला घ्यायचे आणि असं हाताने तोडून घ्यायचं. ही भाजी फार अप्रतिम लागते. वर्षातनं ही भाजी एकदा तरी आपण खाल्लीच पाहिजे, कारण याचं आयुर्वेदात खूप महत्त्व आहे.
आणि ही भाजी आपल्या पोटातील कुठलाही विकार असेल तर त्यासाठी आहे, हातपाय दुखणे वगैरे जर असेल, कारण पहिले लोक वारीला जायचे पंढरपूरच्या, तर याचं महत्त्व आहे एकादशीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारसेला याचं खूप महत्त्व आहे. बारशीच्या दिवशी आवर्जून लोक 2 तरी वागाट्याची भाजी करणार, पण करणारच. सगळीकडे उपलब्ध असतेच, लोक विकायला आणतात शहराने आणि लोक आवडीने नेतात. याला गोविंद फळ पण म्हणते. हे बघा, असं तोडून घ्यायचं आणि आपण सर्व वागाटे सोलून घेऊया. पुढील माहिती पाहूया. बघा, आपले सर्व वागाटे सोलून झाले. बघा, सालं खूप कमी निघाली आणि बी खूप जास्त निघालं आहे. बारीक पण घेतली पण तरीही त्यात भरपूर बी असते. तर चला आता आपण भाजीला फोडणी घालूया. आपण गॅस पेटून घेऊया. बिलकुल पारंपरिक पद्धतीने कमी मसाल्याची आपल्याला भाजी बनवायची आहे. यात टाकूया आपण 1 चमच तेल. तेल छान गरम होऊ देऊया. आता आपल्याला जरुरी नाही मोहरी जिरे काहीच नको, साधी सिंपल अशी भाजी बनवायची आहे. जेव्हा महादेव म्हणजे शंकरजी पहिल्यांदा पंढरपूरला वारीला गेले होते तेव्हा परत येताना त्यांना हे वाघाट्याचं झाड दिसलं आणि त्या झाडाची वाघाटे तोडून त्यांनी घरी नेली व दुसऱ्या दिवशी म्हणजे बारसेच्या दिवशी ती त्यांनी भाजी बनवायला लावली पार्वती मातेला आणि त्यांनी ती भाजी बनवली. त्यांना खूप आवडली. त्यांचे जे हातपाय दुखत होते चालून चालून ते पण बसले. म्हणून या भाजीचे महत्त्व एकादशीच्या दुसऱ्याच दिवशी एक तरी फळ किंवा 2 तरी फळाची भाजी बनवावी आणि खायची. कारण जुने लोक सांगत होते की ह्या भाजीचे महत्त्व पण मस्त होते आणि कथा पण छान होती. जर शंकरजीला आवडू शकते तर आपल्याला का नाही आवडावी ही भाजी, म्हणून तुम्ही आवर्जून एकदा तरी करून बघा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर पण करा, कधीतरी सबस्क्राईब पण करून बघा. तर चला, आपलं तेल तापलंय का बघूया आपण. तेल तापत आलंय, पण घालूया त्यात कांदा. एक वाटी कांदा टाकलाय मी, त्याला छान परतून घ्यायचंय लाल होईस्तोवर. या स्टेपमध्ये टाकूया आपण लसूण ठेचलेला. या जुन्या व पूर्ण पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या रेसिपी आहेत, भाजी आहेत. या रानभाज्यांचा अवश्य उपयोग झाला पाहिजे. तेव्हा तुम्हाला जर माहीत असेल तर तुमच्या मुलाबाळांना पण सांगा ही भाजी खाल्ली पाहिजे. आजकाल मुलं तर दुसऱ्या भाज्या खात नाही, एक तर खाईल तर बटाटा, दुसऱ्या भाज्या त्यांना आवडतच नाही.
सगळं पौष्टिक खाणं मुलं विसरून गेले आहेत. त्यांना पाहिजे पिझ्झा, बर्गर, ते खाल्ल्यापेक्षा या भाज्या खाणं शिकवा, रानभाज्या, कारण तब्येतीसाठी फार चांगल्या आहेत. जुन्या लोकांनी फार जपून ठेवलेले आहेत. या भाज्यांचा उपयोग झाला पाहिजे. आजकाल पूर्ण तणनाशक मारू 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 सर्व जे रानभाज्या पहिले पूर्वी आपोआप निघत होत्या त्या निघायला बंद झाल्या आहेत, फार कमी उगवतात. बघा आपला कांदा छान होत आलाय. त्याला परत आपण थोडा लाल होऊ देऊया, त्याने चव फार छान लागते. हे बघा आपला कांदा छान होत आलाय. तर चला यात टाकूया आपण तिखट चवीनुसार, तुम्हाला कमी जास्त तुम्ही आपल्या आवडीनुसार घ्यायचं. मी घेतलं एक छोटा चम्मच तिखट आणि थोडी हळद. हे बघा आपलं तिखट झालंय. यात टाकूया आपण फोडलेली वाघाटी. यात टाकायची आपण भिजत घातलेली तुरीची डाळ. 1 ते 2 तास मी डाळ भिजत घातली होती. यात टाकूया आपण चवीनुसार मीठ. याला छान खोडून घेऊया, परतून घेऊया. मग गॅसचा पावर कमी करून देऊया व हिला 10 मिनिटे आपण छान झाकून ठेवूया, मंद आचेवर शिजून घेऊया. चला बघूया आपण आपली भाजी झाली का. बघा मस्त अशी भाजी शिजली आहे.
11 मिनटं लागली आहेत ही भाजी शिजायला. बघा मस्त अशी भाजी झाली आहे आपली तयार. यम्मी अशी वागाट्याची भाजी तयार झाली आहे. तर चला आपण गॅस बंद करून देऊया. तिला एकदा परतून घेऊया. बघा यात कोथिंबीर नको, काहीच नको, बिलकुल साधी आणि पारंपरिक भाजी आहे. तर बिलकुल साध्या पद्धतीने बनवणारी भाजी असल्यामुळे याचा साईड इफेक्ट काहीच होत नाही, खायला पण छान लागते. तर या जुन्या परंपरा व पद्धती चालवण्याकरिता तुम्ही माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.